दिवाळीच्या दिवशी तुम्ही होळी पाहिली का? तर जीआरची होळी या ठिकाणी दिवाळीचा काळी दिवाळी करून निषेध नोंदवला शासनाचा आणि इथं होळी साजरी केल्या जात आहे दिवाळीच्या दिवशी.
इथं तहसीलवर नेर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे चटणी भाकर ठेचा बेसन भाकर खाऊन काळी दिवाळी होत आहे आणि निषेध होत आहे, साजरी होत नाही.
शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. जय भवानी. अरे आवाज कोणाचा?
नेर तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आज काळी दिवाळी साजरी करून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जे वारंवार वेगळी GR काढलेले आहेत त्या फसव्या GRचा या ठिकाणी सर्व कार्यकर्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करीत आहे. तेव्हा या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ता मंडळी हा GR दाखवून या GRचा आम्ही निषेध करीत आहे आणि निषेध करत असताना जाहीर होळी करीत आहे.
तर मित्रांनो, दिवाळी आहे आणि दिवाळी काळी दिवाळी हा निषेध नोंदवत असताना इथं होळी साजरी केल्या जाते. होळी दिवाळी जरी आज असली, दिवाळीचा निषेध नोंदवून चटणी भाकर ठेचा खाऊन इथं होळी साजरी केली जात आहे. होळी कशाची? तर जे शासनाने GR काढलेले आहेत, जे GR फसवे आहेत शेतकऱ्याच्या संदर्भातील, जे मदतीचे GR आहेत, ते GR निव्वळ आणि निव्वळ फसवे GR असल्याचं शेतकरी सांगतायत. आणि त्या GR ची होळी दिवाळीच्या दिवशी हे शेतकरी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत ते GR ची होळी करताना या ठिकाणी दिसते. तुम्ही पाहू शकता GR ची होळी या ठिकाणी पदाधिकारी करतायत. हे आहेत शेतकरी पुत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे. दिवाळीच्या दिवशी तुम्ही होळी पाहिली का? तर GR ची होळी या ठिकाणी दिवाळीचा काळी दिवाळी करून निषेध नोंदवला शासनाचा आणि इथं होळी साजरी केल्या जात आहे दिवाळीच्या दिवशी. हे खूप मोठी म्हणजे शेतकऱ्यासाठी ही खूप शोकांतिका, एवढी शोकांतिका आहे की या इतिहासात आजच्या वर्षासारखं, आजच्या दिवाळीसारखी दिवाळी शेतकऱ्याने कधीही त्यांच्या आयुष्यात बघितलेली नसेल. निव्वळ खिसा फाटका असलेला हा दिवाळीचा, शेतकऱ्याचा खिसा फाटका असलेली ही दिवाळी ही इतिहासातली पहिली दिवाळी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. याच्या आधी किती दिवाळ्या गेल्या असेल, पण दिवाळीत होळी आपण ही पहिल्यांदा पाहतो आहे आणि ही इतिहासातली पहिली दिवाळी आहे जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी साजरी करतायत.
शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर,
मित्रांनो, तर ही दिवाळी आपण या पद्धतीने शेतकरी पुत्र साजरी करताना पाहतात.
सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी
मी गणेश आप्पा थांबतोय.
घेतल्याशिवाय राहत नाही.